आपण अनेक वेळा घरातली, दारातली, गावातली, भावातली, भावकीची, जावकीची, अमकीची, तमकीची सगळी भांडणं आपण बघतो. आता ही भांडणं का होतात? एकतर ती पैशासाठी होतात किंवा जमिनीसाठी होतात किंवा अनैतिक संबंधामुळे होतात किंवा अशा पद्धतीच्या गोष्टींमुळे बहुतेक वाद होतात, खून खराबा होतो, असं आपण पाठीमागं पाहिलेलं आहे. पण आज आपण जी घटना बघणार आहोत त्याच्यामध्ये जी हत्या झालेली आहे तिचं कारण इतकं क्षुल्लक होतं की त्याच्यावरती खून होऊ शकतो यावरती आपला विश्वास बसणार नाही. तारीख आहे 9 नोव्हेंबर 2024, वार होता शनिवार. ठिकाण आहे मध्य प्रदेश राज्यातील राजधानी आहे भोपाळ. भोपाळजवळचं विदिशा जिल्हा आहे, त्या ठिकाणचं शमशाबाद शहर आहे आणि या ठिकाणी एका खाजगी रुग्णालयामध्ये एक महिला आणि दोन तरुण मुलं ही तिसऱ्या एका तरुणाला घेऊन आलेली होती. तो जो तिसरा तरुण आहे तो तरुण बेशुद्ध अवस्थेमध्ये होता आणि त्याला जे घेऊन आलते त्याच्यातली ती महिला जी होती ती त्याची आई होती आणि इतर दोघंजण त्याचे भाऊ होते. आता डॉक्टरांनी तो जो आजारी मुलगा होता, बेशुद्ध मुलगा होता, त्याला तपासलं आणि लक्षात आलं की याचा मृत्यू झालेला आहे. आता मृत्यू झाला हे कळल्यानंतर आईने, भावाने सगळ्यांनी टाहू फोडलेला आहे. आता मयत व्यक्ती कोण होता, ह्याचे नातेवाईक कोण आहेत आणि मृत्यू नेमका कसा झाला होता, आता हे सगळे प्रश्न समोर आले होते. डॉक्टरांनी सगळ्यात आधी या मृत्यूची माहिती घेतली की बाबा हे कशामुळे झालं, काय झालं, आणि ते पोलिसांना, शमशाबाद पोलीस जे आहेत त्या पोलिसांना कळवलेलं आहे. आता पोलीस त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये आलेले आहेत, विचारपूस केलेली आहे. मयत आणि त्यांचे जे कुटुंबीय आहेत तर त्या मयताचे कुटुंब, त्या मयताच्या कुटुंबाबद्दलची सगळी डिटेल त्यांनी काढली. यावेळेस लक्षात आलं मयताचं नाव आहे अंशुल शिवराम यादव, याचं वय साधारण 20 वर्षाच्या आसपासचं आहे. त्याच्याबरोबर ती त्याची आई आहे, आईचं नाव आहे अनिता शिवराम यादव आणि दोन भाऊ अमन आणि कुलदीप. आता यांचे वडील जे आहेत ते वडील शिवराम यादव जे आहेत ते दुसऱ्या गावामध्ये राहतात आणि मुलं जी आहेत ती मुलं आणि आई ही एका बाजूला राहत होते. आता तरुणाची ओळख पटली, अंशुल यादव यांचा मृत्यू झालेला होता. पण मृत्यू नेमका कसा झाला होता? आईनं भावानं माहिती दिली की यांचं कुटुंब शमशाबाद या ठिकाणचं बैरागड हे जे गाव आहे त्या गावामध्ये इंद्रनगर भागामध्ये राहत आहे. 8 नोव्हेंबर 2024ला शुक्रवारच्या रात्री अंशुल आणि सगळं कुटुंब जे त्यांनी मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि ते झोपले आणि दुसऱ्या दिवशी 9 नोव्हेंबर 2024ला शनिवारी सगळे उठले, पण अंशुल मात्र उठला नाही. बराच वेळ झाला, कुटुंबाने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, घरच्यांनी उठवण्याचा प्रयत्न केला, पण तो काय उठला नाही. आणि त्यानंतर मग तो बेशुद्ध झाला. त्यानंतर बेशुद्ध झाला म्हणून त्याला दवाखान्यामध्ये आणलं. दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी तपासलं तर त्याचा मृत्यू झालेला होता.
म्हणजे झोपेमध्येच त्याला हृदयविकाराचा झटका आला आणि झटक्यामध्येच तो गेला, अशा पद्धतीची प्रथमदर्शनी माहिती समोर येत होती. आता हे घरच्यांनी सांगितलेलं होतं की अंशुल यादव जो आहे त्याला दारूचं पण व्यसन होतं आणि कदाचित याच्यामुळेच त्याची प्रतिकारशक्ती कमकुवत झालेली आणि त्याला झटका आला आणि त्याच्यामध्ये तो गेलेला होता. त्यामुळे हा जो मृत्यू आहे तो नैसर्गिक होता. तरीसुद्धा पोलिसांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेली होती, कारण एक तरुण आहे, तो तरुण म्हणजे आधी 20 वर्षाचा तरुण आहे आणि त्या तरुणाचा अचानकपणे अशा पद्धतीनं मृत्यू होतो. त्यामुळं पोलिसांनी या बॉडीचे पोस्टमार्टम करण्याचा निर्णय घेतला होता. आता यावेळेस ती आई किंवा ती मुलं जी आहेत ती म्हणजे त्यांना सांगत होते की पोस्टमार्टम करण्याची काही गरज नाही, कारण हा नैसर्गिक मृत्यू आहे. ह्याचं कारण होतं की बाबा त्याची आता चिरफाड करायला नको, आधीच तर एवढ्या लहान वयात गेला आहे वगैरे वगैरे वगैरे, अशा पद्धतीनं ते बऱ्याच वेळा लोकांचं असतं, ते अशा पद्धतीचं भावनिक आव्हान पण लोकं करत असतात. त्या पद्धतीनं इथं करण्यात आलं होतं. तरीसुद्धा पोलिसांचा संशय काही कमी झालेला नव्हता. त्यामुळे म्हटले काही असलं तरी पोस्टमार्टम केलं पाहिजे. म्हणजे सामान्यातील सामान्य व्यक्तीचं सुद्धा पोस्टमार्टम करून नक्की मृत्यू कशामुळे झाला हे कळलं पाहिजे. पण आपल्या देशातली उलटीच ते भारताचा पंतप्रधान गेला पाठीमागे काही वर्षापूर्वी, तर त्या पंतप्रधानाचं पोस्टमार्टम करण्याची तसदीसुद्धा आपल्या लोकांनी घेतलेली नव्हती. असो तो इतिहास झाला. पण या ठिकाणी आता ह्या तरुणाचं पोस्टमार्टम करायचं असं त्यांनी ठरवलं होतं आणि 10 नोव्हेंबर 2024ला या पोस्टमार्टमचा अहवाल आला होता. या अहवालामध्ये धक्कादायक माहिती समोर आली होती. अंशुल यादवचा मृत्यू हा नैसर्गिक झालेला नव्हता, त्याचा मर्डर करण्यात आला होता, गळा दाबून त्याची हत्या करण्यात आलेली होती. आता हे पाहिल्यानंतर पोलीससुद्धा चक्रावलेत. म्हणजे अगोदर <clears throat> हृदयविकारानं मृत्यू झाला असं वाटत होतं, असं घरचे सांगत होते, पण मृत्यू मात्र हत्या झाल्यामुळे झालेला होता. आणि ज्याच्यामुळे सगळ्यात पहिला संशय जी मंडळी हे सांगत होते त्यांच्यावरती होता. आणि त्याच्यामुळे मग स्वाभाविकच पोलिसांनी मग त्या आईला, भावांना वगैरे ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्याकडे चौकशी करायला सुरुवात केली. आता सुरुवातीला त्यांनी जे काही पडवून ठेवलं होतं त्या पद्धतीनं ते बोलत होते, सगळ्यांचं बोलणं सारखंच येत होतं. त्याच्यानंतर पोलिसांनी त्या सगळ्यांना वेगळं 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 बसवलं आणि त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली. आणि त्यावेळेस मग वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न म्हणजे एक वेगवेगळ्या पद्धतीने विचारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामधून यांच्यामध्ये तफावत जाणवली, उलट सुलट आणि सुलट उलट विचारलं. आणि यावेळेस या आईनं आणि त्या दोन भावांनी मिळून तिसऱ्या भावाची हत्या केल्याचं पुढं आलं होतं, त्यांनी कबूल केलेलं होतं. पण म्हणजे धक्कादायक बाब हीच होती की आई आणि दोन मुलं मिळून त्या मुलाची हत्या करतात, पण त्याहीपेक्षा धक्कादायक होतं ही हत्या का झाली होती. आता ही घटना नक्की कशी होती बघा. शमशाबाद या ठिकाणचं बैरागड या ठिकाणचं इंद्रनगर आहे, त्या भागामध्ये हे कुटुंब राहत आहे. कुटुंबामध्ये पती आहे, पत्नी आहे, त्यांची 3 मुलं आहेत. आणि या कुटुंबातील पती जे आहेत ते गवंडी काम करतायत आणि त्यांची 3 मुलं जी आहेत ती सुद्धा खाजगी काम करतायत, खाजगी नोकरी करतायत. आणि घरामध्ये चांगल्या सगळी कमवणी असल्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी वगैरे आहे, परिस्थिती सर्वसामान्य आहे. पण या सगळ्यामध्ये हे जे 3 भावंड होते तर 3 भावंड तरुणपणामध्ये आलेले होते आणि त्यांना दारूचं व्यसन लागलेलं होतं आणि रोज यांना दारू प्यायला लागायचे. तर अशा पद्धतीचे हे संस्कारी बालक तयार झालेले होते.
घरामध्ये पण एक तत्त्व होतं यांचं, घरामध्ये नॉनव्हेज कोणीही खात नव्हतं, पण यांच्यामध्ये अंशुल जो आहे तो मात्र वेगळा होता आणि तो मात्र अशा पद्धतीनं काहीही खायचा म्हणजे नॉनव्हेज व्हेज वगैरे सगळं त्याला चालायचं. आता 9 नोव्हेंबरच्या रात्री तिन्ही भावांनी दारू पिलेले होते आणि नंतर अंशुल घरी आला. घरी त्यानं येताना चिकन आणलं होतं, म्हणजे अगोदर टाकली होती आणि त्याच्यानंतर त्यानं चिकन आणलं होतं आणि घरी तो चिकन बनवण्याचा आग्रह करत होता. आता आई किंवा दुसरे भाऊ जे आहेत ते मात्र याला विरोध करत होते. आता या दोन भावांनी सुद्धा घेतलेली होती आणि त्यामुळे आता हे पिलेले त्याच्यामध्ये म्हणजे दोन पिलेले घरामध्ये बसलेले आणि एक पिलेला बाहेरून येतो आणि तो म्हणतो घरामध्ये चिकन करायचं. आता मुळामध्ये हे दोघंजण आणि आई जे आहे ते याला विरोध करतात. विरोध केल्यामुळे तो बाहेरून आलेला जो आहे तो मुलगा हा यांच्याशी वाद घालतो, हे त्याच्याशी वाद घालतात, वाद होतो, वादावादी होते, बाचा बाची होते आणि या रागामध्ये मग ते दोन भाऊ जे आहेत घरामधले ते दोन भाऊ हे त्या अंशुलला मारहाण करतात आणि इतके मारहाण करतात आणि त्यानंतर त्याचा दोरीनं गळा घट्ट आवळतात आणि दोरीनं घट्ट गळा आवळून त्याची हत्या करतात. तो बेशुद्ध पडतो. आता तो सुद्धा शुद्धीत नव्हता, हे अगोदरच शुद्धीत नव्हते आणि या बेशुद्धी अवस्थेमध्ये असणाऱ्या मंडळींनी त्याला त्या ठिकाणी मारलेलं होतं, त्याचा मृत्यू झाला होता. आता हे सगळं त्या आईच्या समोर चाललेलं होतं. आता करायचं काय, एका बाजूला एक मुलगा गेला, दुसऱ्या बाजूला दोन मुलांनीच त्याला मारलेलं आहे. त्यामुळे आता त्या आईनं आणि त्या दोन मुलांनी मिळून प्लॅन केला. आता ह्यांची दारू झरझर झरझर उतरली, आपल्याकडून खून झाला आहे, तो पण आपल्याच भावाचा झाला आहे, त्याच्यामुळे आता करायचं काय, मग शांतपणे शांत डोक्यानं यांनी कट रचला. हा जो मृत्यू आहे तो मृत्यू नैसर्गिक आहे असं दाखवायचं आणि त्यामुळे तशा पद्धतीनं सगळ्यांनी पडवून ठेवलं आणि त्यांनी अंशुलला एका जवळच्या खाजगी रुग्णालयामध्ये नेलेलं आहे आणि तो झोपेतच बेशुद्ध पडला होता. त्यानंतर त्याला अटॅक आला वगैरे वगैरे असं त्यांना डॉक्टरांना सांगण्याचा प्रयत्न केला. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेलंच होतं. अकस्मात मृत्यूची नोंदसुद्धा झालेली होती. पोलिसांना बोलवण्यात आलेलं होतं. पण पोलिसांनी ज्या वेळेस हे बघितलं त्यावेळेस त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुक केली आणि त्याच्यानंतर मग त्यांनी पोस्टमॉर्टम केलं आणि हत्येचा कट फसला. हत्येचं भिंग म्हणजे हा जो कट आहे तो कट उघड झाला आणि हत्येचं भिंग फुटलेलं होतं. आता या सगळ्यांमध्ये मग पोलिसांनी त्या आईला आणि त्या भावाला ताब्यात घेतलेलं आहे आणि आता ते पोलिसांच्या कोठडीमध्ये आहेत. म्हणजे एकतर तीन सुपुत्र, ते तीनही पिणारे, त्याच्यामध्ये एक व्हेज खाणारा, दोन व्हेज खाणारे, एक नॉनव्हेज खाणारा आणि एक चिकन येतं आणि त्या चिकनमुळे दोन भाऊ खुनी बनतात, एक भाऊ मरतो, एका भावाचा खून होतो. म्हणजे एका चिकनमुळे पूर्ण परिवार उद्ध्वस्त होतो. म्हणजे कोणी विचारही केला नसेल अशा पद्धतीनं अत्यंत क्षुल्लक कारणासाठी लोकं आता मर्डरसुद्धा करायला लागलेले आहेत. अत्यंत विचित्र दिवस आता या ठिकाणी म्हणजे आत्ता हे सध्या चालू आहेत. त्याच्यामुळे आता शक्यतो कोणाशी वाद घालणं, कोणाशी भांडणं करणं असल्या गोष्टी आता बिलकुल करू नका आणि विशेष करून दारुड्या व्यक्तीशी, दारू पिणाऱ्या व्यक्तीशी तर कधीही भांडण करू नका, वाद घालू नका. एक वेळ तो म्हटला ना की मी फार तू फार आहे तो तू फार आहे, पण त्यांच्याशी भांडण करायचं नाही, वाद घालायचा नाही, मारामारी करायची नाही. कारण नुसता हात जरी उचलला तरी दारुड्या व्यक्तीचं जे सतत दारू पिणारे आहेत त्यांची प्रतिकारशक्ती कमी झालेली असते आणि ते कधीही असं म्हणजे अघटित घटना घडू शकतात. त्याच्यामुळे दारुड्या व्यक्तीच्या नादी लागायचं नाही. पाठीमागं पण अनेक आपण घटनामधून बघितलं आहे आणि परत एकदा सांगतो. आणि आता अशा पद्धतीच्या घटना परत घडू नये त्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.